आंबेत पुलाखालून होत असलेल्या वाळू बार्जेसची जलवाहतूक ही कुठेतरी चांगलीच महागात पडणार असल्याची चर्चा सर्व आंबेत खाडीपट्टा विभागात सुरू आहे. याबाबत अनेक वेळा स्थानिकांनी तोंडी अथवा लेखी तक्रार करून देखील शासन या जलवाहतुकीकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे.
या वाळू व्यावसायिकांना श्रीवर्धन येथील दांडा या ठिकाणी वाळू साठा आणि विक्री करण्याचे परवाने असताना या व्यावसायिकांना अधिकारी वर्गाचे कुठेतरी संगनमत असल्याने हे राजरोसपणे सापा आणि दाभोळ परिसरात वाळू साठा आणि विक्री करताना दिसत आहे. आंबेत पुलाचे दुरुस्तीचे काम नुकतेच काही महिन्यांपूर्वी पूर्णत्वास आले असून आणि वाळूच्या वाहतुकीचा धिंगाणा पुन्हा सुरू झाला आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे पुन्हा हे वाळू व्यावसायिक या पुलाला धोका करणार असल्याचे स्थानिकांकडून बोलले जात आहे. कोकणवासियांना आणि पर्यटकांना अत्यंत महत्त्वाचा दुवा असलेल्या आंबेत सावित्री पूल या वाळू वाहतुकीमुळे पुन्हा एकदा चिंतेत सापडला आहे. शासनाने याबाबत नक्कीच विचार करायला हवा. रात्रीच्या अंधारात आणि सकाळी पहाटे धुक्यात बार्जेस जलवाहतूक होत असल्याने पुलाच्या पिलरला नक्कीच धोका निर्माण होणार आहे. अशी परिस्थिती असताना पुलाच्या खालून वाळू बार्जेस जलवाहतुकीस का थांबत नाही याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. NTV news Marathi, Ambet, Raigad.